मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आणि ह्या बहिणींना आज खऱ्या अर्थाने त्यांचा पहिला जो काही निधी होता, सन्मान निधी, तो मिळालेला आहे 3000च्या रूपाने. आज प्रत्यक्ष आपण बँकांमध्ये त्यांचा सन्मान केलेला आहे. महिला म्हणून काय वाटतं?
खरं तर हा सन्मान निधी नाही आहे, परवा रक्षाबंधन आहे आणि मुख्यमंत्री साहेबांनी मोठा भाऊ म्हणून पूर्ण महाराष्ट्राच्या महिलांची जबाबदारी स्वीकारलेली आहे, त्यामुळे रक्षाबंधनची ओवाळणी आहे. तो सन्मान निधी न म्हणता तो आपण ओवाळणी म्हटलं तरी चालेल. अतिशय महिलांचा आनंद आहे. आम्ही आता बँकेत आहोत आणि महिला सगळ्या बाहेर पडतायत खूप आनंदी चेहऱ्याने. परवा रक्षाबंधन आहे आणि त्या अनुषंगाने साहेबांनी हा जो निर्णय घेतला आणि ते पैसे पडले. अनेकांना अशी शंका होती की फॉर्म फक्त भरून घेतील आणि पैसे काही खात्यावर पडणार नाहीत. त्या काल पैसे पडले आणि जसे मेसेज यायला सुरुवात झाली तसं पूर्ण महिलांना, पूर्ण महाराष्ट्रातल्या महिलांना हा विश्वास आला की आमचा लाडका भाऊ आहे, आमचा मोठा भाऊ सन्माननीय मुख्यमंत्री साहेब हे वर बसलेले आहेत आणि त्यांचा हात आमच्या पाठीशी सदैव आहे, याचा एक विश्वास आला. अनेक लोकांनी अशा सुद्धा अफवा उठवल्या की आलेले पैसे परत जातील, पण असं काहीही होणार नाही. ज्या महिलेच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत, मला हे सांगितलं पाहिजे आठवणीने, ज्या महिलेच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत त्यांच्या सहीशिवाय कोणीही पैसे काढू शकत नाही, मग ते परत जाण्याचा प्रश्नच येत नाही. तर ज्यांनी अफवा उठवली आहे त्यांच्या अकाउंटवर सुद्धा पैसे आलेले आहेत. तर अतिशय आभारी आहोत आणि आमचे मुख्यमंत्री साहेब या बाबतीत अतिशय सक्षम आहेत. ते महिलांना सशक्त करण्यासाठी जुंपलेले आहेत, त्यामुळे अजिबात याची कोणीही आता भीती बाळगण्याची गरज नाही. मोठ्या भावासारखे ते आहेतच आणि त्यांचा हात पाठीशी सदा सलामत आहे. धन्यवाद.